पुण्याच्या देशस्थ ऋग्वेदी ब्राह्मण शिक्षणोत्तेजक संस्थेतर्फे संत एकनाथ महाराजांचे चौदावे वंशज हरिभक्त पारायण योगीराज महाराज गोसावी पैठणकर यांना त्यांनी अध्यात्मासाठी दिलेल्या योगदानासाठी संस्थेच्या सर्वोच्च पुरस्कार देऊन गौरविण्यात येणार असल्याची माहिती संस्थेचे चिटणीस सुनील पारखी यांनी दिली. संस्थेचे अध्यक्ष राजेंद्र कुलकर्णी यांच्या हस्ते हा पुरस्कार दिनांक एकोणतीस डिसेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता सदाशिव पेठेतील उद्यान प्रसाद मंगल कार्यालयात संपन्न होणार असल्याचे सांगितले. संस्थेने नुकतेच आपले शंभर वर्ष पूर्ण केले असून पुरस्काराचे यंदाचे सव्वीसवे वर्ष आहे. कालावधीत संस्थेने आजपर्यंत समाजासाठी अतुलनीय कार्य करणाऱ्या अनेकांना हा पुरस्कार दिला आहे. त्यात करवीर पीठाचे शंकराचार्य श्री विद्याशंकर भारती, राम मंदिर अयोध्याचे कोषाध्यक्ष श्री गोविंददेवगिरी महाराज, ज्येष्ठ गायिका प्रभा अत्रे, ज्येष्ठ शास्त्रज्ञ श्री रघुवीर माशेलकर, सिने दिग्दर्शक राजदत्त, प्राज इंडस्ट्रीचे श्री प्रमोद चौधरी, श्री कल्याणीताई रामजोशी, फुलगावचे स्वामी स्वरूप स्वरूपानंद सरस्वती, निवृत्त लेफ्टनंट जनरल दत्तात्रय शेकटकर, ज्येष्ठ साहित्यिक हरिमो ह मो मराठे, ज्येष्ठ मूर्तितज्ञ डॉक्टर गो ब देगलूरकर, पूर्णवादाचार्य श्री विष्णू महाराज पारनेरकर, डॉक्टर किसन महाराज साखरे, हरिभक्त पारायण चै श्री चैतन्य महाराज देगलूरकर, नारायण काका ढेकणे, हरिभक्त पारायण मुकुंद काका जाट देवळेकर यांचा समावेश आहे. प्रतिष्ठान वार्ता न्यूजसाठी चंदन लक्कडहार, पैठण.